मुलांना कितीही समजावून सांगितलं तरी त्यांचे नखरे बंद होत नाही, ते खाण्यात असू द्या किंवा मोबाईल समोर असू द्या. तर तिच्यासाठीच मी अंडे बनवत होती. तर मोबाईल सुरू केला की लगेच तिचे नखरे सुरू झाले बघा. वेण्या ओढत होती आणि तिला असं वाटत होतं की माझ्याच वेण्या खूप भारी आहेत आणि वेण्यांचा कसा चोळामोळा करत होती. तर तिला रागवलं आणि अंडे बनवत होते. तर लोखंडी तवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक कांदा चिरून घेतला आणि आधीच मीठ घातलेलं होतं आणि लगेच तिखट घातलं, मिक्स केलं. त्याच्यानंतर चार अंडे होते ते पातेलीमध्ये फोडून घेतलं, मिक्स केलं आणि व्यवस्थित तिखट मीठ फ्राय झालं. त्याच्यानंतर अंडे टाकलेले आहेत. तर खूप असं मिक्स केलेलं नाही, पोळी बनवायची आहे त्याच्यामुळे. वरून कोथिंबीर घातली, लगेच एका साईडने फ्राय झालं, लगेच पालती करायला घेतलं आणि उरलेली जी कोथिंबीर होती तीही दुसऱ्या बाजूने टाकलेली आहे. तर एकदम पिझ्झासारखा दिसतोय ना, तर दीदीला खूप आवडला आणि मस्त टम्म फुगलेला आहे. तुम्हीही एकदा ट्राय.